मोडला विराट कोहलीचा विक्रम, या बाबतीत बनला नंबर 1. तर कोणत्या पोझिशनमध्ये हार्दिक पांड्या नंबर 1 बनला हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. टीम इंडियाने ग्वाल्हेरमध्ये पहिल्या T20 सामन्यात बांगलादेशचा 7 गडी राखून पराभव केला. यासह टीम इंडियाने मालिकेत 1-0 अशी आघाडी घेतली. या सामन्यात बांगलादेशने भारताला विजयासाठी 128 धावांचे लक्ष्य दिले होते, जे टीम इंडियाने सहज गाठले. या सामन्यात भारताकडून वरुण चक्रवर्ती, अर्शदीप सिंग, हार्दिक पांड्या आणि नितीश रेड्डी यांनी भारतीय संघासाठी चमकदार कामगिरी केली. या सामन्यात हार्दिक पांड्याने विराट कोहलीचा एक खास विक्रमही मोडला आहे. याबाबत सविस्तर माहिती आपण पाहूयात. बांगलादेशने दिलेल्या 128 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना टीम इंडियाकडून हार्दिक पांड्याने 16 चेंडूत 5 चौकार आणि 2 षटकारासह 39 धावा केल्या. त्यांनी तस्किन अहमदच्या षटकात षटकार मारून टीम इंडियाला विजय मिळवून दिला. हार्दिकने आतापर्यंत T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 5 वेळा षटकार मारून टीम इंडियाला विजय मिळवून दिला आहे. तर विराट कोहलीने T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 4 वेळा षटकार मारून सामना जिंकवला आहे. आता हार्दिकने कोहलीचा विक्रम मोडला आहे. हार्दिक आता षटकार मारून सर्वाधिक वेळा T20 सामने जिंकणारा भारतीय खेळाडू बनला आहे. याबाबतीत तो नंबर 1वर पोहोचला आहे. या यादीत महेंद्रसिंग धोनी आणि ऋषभ पंत यांचाही समावेश आहे. या दोन्ही खेळाडूंनी प्रत्येकी 3 वेळा षटकार मारून T20 सामना जिंकला होता.